प्रणिता रमेश पारसवार.
श्रीमती वीणा विजयकुमार चिंतलवार.
नीलवर्णी आकाशात चंद्र उगवला, नीलवर्णी आकाशात चंद्र उगवला, भक्तांच्या मेळ्यात विठ्ठल दंगला, विठ्ठल दंगला, विठ्ठल दंगला. किती करू मी विठ्ठलाचे ध्यान, ध्यान करताना जावो माझे प्राण. किती करू मी विठ्ठलाचे ध्यान, ध्यान करताना जावो माझे प्राण. विठ्ठल माझा भोळा रंग माझा भोळा, अगं, विठ्ठल माझा भोळा रंग आहे सावळा, वर्णिता गुण त्याचे कंठ दाटला, कंठ दाटला, कंठ दाटला. नीलवर्णी आकाशात चंद्र उगवला, नीलवर्णी आकाशात चंद्र उगवला, भक्तांच्या मेळ्यात विठ्ठल दंगला, विठ्ठल दंगला, विठ्ठल दंगला. माझ्या विठ्ठलाची किती करू सेवा, सेवा करताना मिळो मला मेवा. माझ्या विठ्ठलाची किती करू सेवा, सेवा करताना मिळो मला मेवा. विठ्ठल माझा भोळा गळा तुळशी माळा, विठ्ठल माझा भोळा गळा तुळशी माळा, वर्णिता गुण त्याचे कंठ दाटला, कंठ दाटला, कंठ दाटला. नीलवर्णी आकाशात चंद्र उगवला, नीलवर्णी आकाशात चंद्र उगवला, भक्तांच्या मेळ्यात विठ्ठल दंगला, विठ्ठल दंगला, विठ्ठल दंगला. माझ्या विठ्ठलाची किती करू से भक्ती, भक्ती करताना मिळो मला मुक्ती. माझ्या विठ्ठलाची किती करू भक्ती, भक्ती करताना मिळो मला मुक्ती. तूच तारी आता चरणावरी माथा, तूच तारी आता चरणावरी माथा, वर्णिता गुण त्याचे कंठ दाटला, कंठ दाटला, कंठ दाटला. नीलवर्णी आकाशात चंद्र उगवला, नीलवर्णी आकाशात चंद्र उगवला, भक्तांच्या मेळ्यात विठ्ठल दंगला, विठ्ठल दंगला, विठ्ठल दंगला, विठ्ठल दंगला.